गगनबावडा कोल्हापूरमधील प्रसिद्ध पर्यटन स्थळ. गगनबावडा हे ठिकाण निसर्गाने भरलेले ठिकाण आहे. वर्षभरात कधीही पर्यटक या ठिकाणाला भेट देत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पर्यटन स्थळाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता पाहूया कोल्हापूरमधील पर्यटन स्थळ म्हणजेच गगनबावडा. या गावामध्ये बरीच ऐतिहासिक स्थळे आहेत. त्याचबरोबर गगनबावडा या ठिकाणाला मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखले जाते. वेगवेगळ्या जातीच्या प्राण्यांसह वळणाचे पॉईंट असे खोल दऱ्या पाहून बरीच पर्यटक येथे रमून जातात. कोकणाचा केंद्रबिंदू म्हणूनही गगनबावडा या पर्यटन स्थळाला ओळखले जाते. कोल्हापूरपासून 55 किलोमीटर एवढ्या अंतरावर हे पर्यटन स्थळ आहे. येथूनच गगनबावडा अगदी जवळच आहे. या गावाचे विशेष म्हणजे येथून दोन घाट जातात, एक भुईबावडा आणि दुसरा वरुळ घाट. हे दोन्ही घाट शांत आणि सुंदर आहेत. या घाटात हिंदी चित्रपटाचे चित्रीकरण केलेले आहेत. गगनबावडा म्हटले की पावसाचे माहेरघर म्हणून पाहिले जाते. या ठिकाणी राहण्यासाठी उत्तम सोय आहे. गगनबावडा म्हणजेच कोल्हापूरला दिलेले नैसर्गिक वरदान होय. अशी ही गगनबावडाबद्दल माहिती आवडली का? आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन पर्यटन स्थळाबद्दल माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.